नमस्कार मी सर्ज साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताच्या सर्वात मोठी बातमी आणि कारण हे जे मान्यवर आहेत त्यांनी बालरंगभूमीवरती आपली कार्यक्रम केलेली आहे सुरुवात केली म्हणून त्याच्यामध्ये सजीवपणे संदीप परी आहे त्यांनी केलेली आहे त्यांनी मल्लखांब्यामध्ये कमश्री घेतलेला आहे परसुत्रीच्या पावल्याचे खेळ करायला देशपांडे आणि परशुराम त्यांना पुढा असेल तर हे असे दिग्गज आम्ही यासाठी आणलं की त्यांची कला ही मुलांना कळली पाहिजे आणि मुलांनी त्या कलांमध्ये इंटरेस्ट दाखवला पाहिजे त्यामुळे असेल हिरे येवरून विवरून घेत प्रत्येकाला आणि मुलांचं म्हणजे नुसतं शैक्षणिक आणि बौद्धिक असं त्यांना काही कला त्यांना काही हे पण ठेवलेत आपण म्हणजे रघुवीर जादूगार जे आहेत तर त्यांचा मुलगा <laughs> पण त्यांचा मुलगा ते जादूगारीचे खेळ दाखवणार आणि जादूगार नुसता जसं आपल्याला तसं दाखवायचं गोष्टी गायब होतात आणि दूर येतो तसं <laughs> नसून मुलांना त्याच्यातून सायन्स पण सांगणार आहे की कसं आहे हा हा चालकीचा खेळ कसा असतो कसं त्याच्या मुलांची खेळ होणार आहे जगलरी होणार आहे म्हणजे एकही कार्यक्रम मुलांचा असा हा सगळा सोहळा पूर्ण होणार आहे पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये काही आम्ही ज्याचा नाट्य आणि सिनेबाल कलाकार आहेत त्यांची काही सादरीकरण ठेवली आहेत ही यासाठी ठेवलेली आहेत मुद्दाम की जेणेकरून जी फुलं समोर प्रेक्षक म्हणून बघणार आहेत त्यांनी ती बघितलं या लिह आम्ही बघतो हा टी व्हीवर बघतो स्क्रीनवर बघतो मग ती जर तेवढ्या त्यांच्यावर चालू शकते ती जर तेवढी आपली कला दाखवू शकते तर मी का नाही म्हणजे ह्या बाल वयात देखील मी देखील मोठ्या होऊ शकतो माझ्यात असलेली कला देखील बाहेर येऊन मला नक्की चांगलं याच्यामध्ये प्लॅटफॉर्म मिळू शकतो आणि तो प्लॅटफॉर्म बालरंगो तुम्ही नक्की निर्माण करेल यासाठी आपले काही प्रश्न असले तर विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये मुलांकरता वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज चालत असतात इलेक्ट्रिसिटी असल्यामुळे जर काही ना काही ॲक्टिव्हिटी झालं असतात वेगळा अंगात चालू असतात तंत्र असेल सायन्स असेल वेगळ्या पद्धतीची ॲक्टिव्हिटी चालतात मग पुण्यामध्ये तुम्ही पुढं का चॉईस केलं मी सांगितलं तसं पुण्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तसं सगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात पुणे एवढं ऍक्टिव्ह आहे एवढं ऍक्टिव्ह आहे आणि ते आमच्या बाकीच्याही मुलांनी बघावं ऍक्टिव्हिटीज पुण्यामध्ये होतात आणि पुणे एक कसं आहे आम्हाला सगळ्यांना मध्यवर्ती पडतो जेणेकरून सगळ्या बाजूनी येऊन एकत्र इथे पुण्यामध्ये सादरीकरण व्यवस्थित होऊ शकतो एक इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याच्याही पलीकडे जाऊन पुण्याला जी कलेची एक छान चालत आहे ते भरपूर बाल कलाकार कलाकार इथले आहेत त्यामुळे आम्ही पुन्हा बोलतो पुन्हा जशी विद्यशन तशी कलेशनगरी आहे कि पुण्या किती कलाकार आहेत सगळे सगळे अठरा वर्ष पर्यंत जेवढी मुलं आहेत तेवढं कारण की अठरा वर्षावरील नंतर मग आम्हाला त्यामुळे कुंभार बहीण मुलांच आहे त्याच्यामध्ये काही बालनाटिका आहे कुमारवहीण मुलं वादनही मुलं करतात शुभरात्रीमध्ये आहेत कुमार अठरा वर्षाखाली सर्व जेवढे बालक आहेत तेवढे सगळे सहभागी आहेत त्यांच्याबरोबर शिक्षकही आहेत आणि पालकही सर्वांनी होतात शाळांची बऱ्याच संपर्क शाळांशी बरा, संपर्क झालेला आहे पुण्यामध्ये देखील बऱ्याचशा शाळांना निरोप दिलेला आहे ले लेटर दिलेले आहेत की या संमेलनाला त्यांची मुलं आणि शिक्षक यासाठी आला पाहिजे कारण का शिक्षक त्यांना आपल्या पालकांनंतर शिकवत असतो तुम्हाला काय करायचंय कशी दिशा दाखवायचे त्यामुळे शिक्षक आणि पालक आणि मुलं या सगळ्यांनाही प्रचार केलेलं आहे आणि त्यांना सांगितले त्याचबरोबर मी काही महाराष्ट्रात येणाऱ्या आमच्या शाखांची जे काही पालक का शिक्षक आणि मुलं आहेत ती सगळी त्या शाळांमध्ये शाळाच्या शाळा परफॉर्म करायला पण येतात बऱ्यापैकी आणि शोभा काही सहभाग पुण्यातल्या आता तरी आम्ही शंभर कव्हर केलेल्या आहेत पण पुण्यात शंभर नाही हजार आहेत आपण त्या कव्हर करणं चालू आहे पण शक्यतो आम्ही प्रयत्न असा करतो की प्रत्येक शाळेला जावं आणि त्या त्या शाळेने सहभाग घ्यावा कॉन्फरन्स मधून आपण जे काही पुण्यातल्या शाळांना संपर्क साधला नाही जे प्रेस कॉन्फरन्समधून आपण पुणे जिल्ह्यातल्या शाळांना काय संदेश देऊ शकतो पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना मी हा संदेश देईन की ही बालरंगभूमी या लहान मुलांची आहे या बालकलाकारांची आहे आणि या बालकलाकारांना जर रंगमंच द्यायचा असेल तर बालरंगभूमी ही जी धडपड करते त्याच्यामध्ये सहभागी व्हा या मुलांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांच्यावर कुठेतरी कमी पडत असलेले संसार पूर्ण करण्याचं काम किंवा तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते त्यामुळे संमेलनामध्ये आल्यावरती मुलांना आपल्या बाहेर येऊन मोबाईल बाजूला रंगभूमी बघण्याची कुठेतरी आवड निर्माण होईल आणि आवड निर्माण झाली मग मूल आवडीने जसं आपण एखाद्या आवडीने काम करतो तसं मुलांनी आवडीने या सगळ्या कला जोपासा म्हणून शाळेच्या मुलांना नक्की मी एवढा आवडून सांगेन या की या बालरंगभूमीच्या संमेलनाला आल्यावरती अगदी मनमोराल हसाल खेळाल एन्जॉय कराल प्रत्येक कला बघायला मिळेल याच्यामध्ये नुसतं बघणं नाही आणि नुसतं ऐकलं नाही तर याच्यामध्ये सहभागी होता येईल तुम्ही देखील एक भाग या संमेलनामध्ये एन्जॉय करू शकाल यासाठी सगळ्यांनी संमेलना संपर्क कुठे साधायचा संपर्क संपर्क तुम्हाला नंबर मी पुन्हा गेले नाही ते आमची पुढे शाखाही आहे या पुणे शाखेमध्ये आमच्या अध्यक्ष बसलेल्या आहेत दीपाली शेळके इथे आमच्या अरुण पटवर्धन आलेले आहेत पुण्याचे आणि बाकी दीपक रेगे सर आलेले आहेत सगळे जण इथे आहेत त्यांच्या त्यांचे सगळे नंबर तुम्हाला दिले जाते आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता त्याचबरोबर मी आता या सगळ्या माध्यमांच्या यांनी आम्ही जर संपूर्ण महाराष्ट्र दिसणार असतो आहोत तर आमच्या बाकी सगळ्या शाखांचेही सगळे मेंबर्स इथे आलेले आहेत असे किलत असतील असे पंसारी असतील बीडच्या आहेत शैलेजी लातूर नगर रत्नागिरी मुंबई असे आम्ही सगळेच आहोत तिकडे आनंद जोशी आहेत सगळे सगळे पंढरपूरचे आहेत आमचे त्यामुळे सगळ्याच शाळांना आम्ही इथून तुमच्या माध्यमात सांगतो की ज्यांनाही संमेलनामध्ये यायचंय संमेलनाची अंडोसाठी जी तीन दिवस दारं उघडी ठेवलेली आहे आपण सगळ्यांनी यायचंय अवर्जून आम्ही निमंत्रण दिलेलं आहे ते अखिल मार्केट आहेत म्हणजे पॉलिटिशियन व्यतिरिक्त तुम्हाला सांगते कारण का आम्ही आतापर्यंत पक्षाचा रंग आहे आमचा बाल झेंडा जरी बघितला तरी तो प्योर सगळे रंगाचा आहे कुठलाच रंग लागलेला नाही आणि त्यामुळे आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षात काम करत असतो मात्री बालरंगभूमीवर येऊन पक्ष बाजूला ठेवून मनापासून काम करतो उदय सामंतांचं उदय सामंत येणार आहे समारोपाला किंवा उद्घाटनाला येतील आता सध्या जी काही गडबड झाली ती मला तुम्हाला काहीच सांगायला लागलं तुम्हाला सगळ्यांना उलट तुमच्याकडची काही माहिती असेल तर मला सांगा कारण म्हणून आम्हाला माहिती कळत नाही मग तुमच्याकडून मला की पण मला असं वाटतं तोपर्यंत शपथविधी आणि हे सगळे होऊन जातील आणि बऱ्यापैकी मंडळ बसलेलं असेल कदाचित आता तरी आम्हाला त्याची काही कल्पना दिलेली नव्हती तीन दिवसाचा आपला संमेलन आहे ना तर बाहेरगावावरून जी काही मुलं येणार आहेत पालक येणार आहेत शिक्षक येणार आहेत त्यांची व्यवस्था आपल्या परिस्थितीवरून कशी करण्यात आम्ही या मुलांसाठी प्रत्येक ठिकाण प्रत्येक शाखेला बस दिलेली आहे त्यांची निवासाची व्यवस्था इथे केलेली आहे वेगवेगळे गावाचे एसएस काही मंगल कार्यालय जिथे थांबून फ्रेश होऊन ती मुलं येऊ शकते जी वस्तीची मुलं असतील ती रात्री जाणार नाही ती वस्तीला थांबतील निःशुल्क आहे व्यवस्था आणि त्याच बरोबर ही भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे मुलांचा नाश्ता त्याच्याबरोबर पाणी हे सगळ्याची व्यवस्था पूर्ण केली कारण का लहान हायजीन केलेलं आहे याच्यामध्ये की हायजिनिकच सगळं असलं पाहिजे जेवणाची व्यवस्था करताना ही काळजी घेतली की कोणाला ऍलर्जी होऊ नये त्या काही पदार्थांमधनं जे वापरले जाणारे पदार्थ चांगले असावे त्याचबरोबर तिन्ही दिवस शोभायात्रेसहित ॲम्ब्युलन्स फर्स्ट एड हे सगळं अवेलेबल केलेलं आहे शोभायात्रेवर ॲम्ब्युलन्सही आमची येणार आहे शंभर व्हॉलेंटियर्स आम्ही ठेवलेले आहेत जे व्हॉलेंटियर्स एन एस एसचे आहेत जे व्हॉलेंटियर्स बरोबर बॅ करतील आणि बंदिस्त यासाठी आहे की मुलं आहे कुठेही बाहेर जाऊ नये किंवा त्यामुळे ते त्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने हे केलेले अग्निशमनाची गाडी देखील आम्ही आहे त्यामुळे सगळी प्रिकॉशन्स सिक्युरिटी सहित ती घेतलेली आहे त्याचबरोबर आणि प्रेक्षकांना मुली आहे त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी यावं होणारी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी सुका खाऊ सगळी नियोजन आणि व्यवस्था केलेली आहे याची एक फक्त सगळ्यांना हे सांगते कि बालरंगभूमीवरती आम्ही दिव्यांग मुलांचीही साजरी ठेवलेली आहे यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातनं विविधात सगळी दिव्यांग मुलं देखील येणार आहेत याच्यामध्ये कर्णपणे लोकमधील